चाळीस दिवसात चॅनल मॉनिटाईज, एक पंधरा हजार सबस्क्रायबर आणि जवळपास दहा मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज या चॅनलवरती कसे आले आणि हे चॅनल माझं दुसरं चॅनल आहे, ते चाळीस दिवसात मॉनिटाईज झालं. नमस्कार, माझं नाव चेतन आणि तुम्ही बघताय बघा पटतंय का आपला यूट्यूब चॅनल. तर विषय असा आहे की यूट्यूबवरती आता एक माझं चॅनल होतं एक दीड महिन्यापूर्वी की ते चाळीस दिवसामध्ये मॉनिटाईज झालं आणि त्याला बऱ्यापैकी व्ह्यूज आलेत आणि माझं चॅनल काही व्हिडिओ बऱ्या बऱ्यापैकी ते चालले आणि कंटेंट असं होतं की शेतीविषयी कंटेंट होता तो आणि ते चॅनल मॉनिटाईज झाले. तर जर आता नवीन जे यूट्यूबर आहेत तर त्यांनी जर एक एक शंभर दिवसाचं जर कधी हे घेतलं आपण चॅलेंज घेतलं आणि शंभर रोज जर दोन व्हिडिओ जर टाकत गेलो आपण तर आपलं बऱ्यापैकी चॅनल शंभर टक्के मॉनिटाईज होणार आणि व्ह्यूज पण त्याला तसेच येणार. पण आपण एक चॅनल म्हणजे एक चॅ चॅलेंज घ्यायला पाहिजे की दोन टाईम व्हिडिओ टाकायचे, एक सकाळी आणि एक संध्याकाळी. जर आपण जर असं काही जर केलं तर आपलं शंभर टक्के चॅनल आपलं मॉनिटाईज होणार. आणि आता यूट्यूबचे काही नवीन नियम आलेत की जे काही ए आयवरनं किंवा ॲपवरनं जे व्हिडिओ एडिट करू लागले किंवा काही एक दोन तीन फोटो घ्यायचे आणि व्हिडिओ बनायचे किंवा कोणाचे व्हिडिओ उचलायचे ते यूट्यूबला टाकायचे, आता तसं काही चालणार नाही, कारण की ते सगळं परत बंद झालेलं आहे. त्यासाठी आपलं जो काही कंटेंट असणार आहे जे आपले स्वतःचं आवाजावरती किंवा आपले स्वतःचा चेहरा फेस करून जे आपण व्हिडिओ बनव बनवणार ते आपले शंभर टक्के म्हणजे चालणार आणि शंभर टक्के चॅनल आपलं मोनिटाईज होणार. तर याच्यावरती यूट्यूबवरती काम करा आणि याला काही अडचण नाही काम करायला, शंभर टक्के आपलं चॅनल मोनिटाईज होणार.